डोंबिवलीतून गणेशोत्सवासाठी कोकणात जाण्यासाठी खासदार श्रीकांत शिंदे यांच्यातर्फे मोफत बस सेवा सुरू करण्यात आली आहे. डोंबिवलीतून बस या कोकणातील रत्नागिरी, चिपळूण, सिंधुदुर्ग, मालवण, देवगड आणि इतर परिसरात बस सोडण्यात येणार आहे. एकीकडे बस संपामुळे प्रवासी त्रस्त असताना या मोफत बस सेवेने डोंबिवलीकरांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण केले. प्रवाशांनी खासदार श्रीकांत शिंदे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे यासाठी आभार मानले आहे.
आम्ही जाणार राजापूरला.
आणि आज तुम्ही गावी चालले, काय सांगाल?
हो, आनंदाने जाणार, सगळ्यांना सुखरूप घेऊन जायचं आणि आपला गणपतीचा उत्सव आनंदाने सुखरूप पार पाडवायचा.
बसचे स्ट्राईक सुरू आहे, तर दुसरीकडे तुम्हाला बस सेवा मोफत मिळते.
हो, मुख्यमंत्री हो, ते त्यांचे
मुख्यमंत्री काय
यांचे खूप खूप
त्यांचे आभार आहेत.
राहतात?
रामकृष्ण पवार, देवगड तोरसोळा. चांगली सुविधा करून दिली आहे आम्हाला, कारण आम्हाला रेल्वेचे तिकीट आतापर्यंत भेटत नाही कुठच्या गोष्टीमध्ये. आणि ही इथून आम्ही डोंबिवलीवरून आम्ही डायरेक्ट आमच्या आमच्या गावाला पोहोचणार आहे, बस तेवढं. आणि साहेबांचा खूप खूप.
नाही, हे चांगलं केलं आहे. या सीझनला जे गणपती सीझनला जे एस टी सोडले ते चांगलं केलं आहे. लोकांची जे गैरसोय आहे ती दूर झालेली आहे.
कोणी केलेली?
एकनाथ शिंदे.
हां, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार अ, श्रीकांत शिंदे यांनी गावाला जाण्यासाठी बस सेवा केली आहे सर्वांसाठी. अ, चिपळूण, म- महाड, अ, रत्नागिरी, देवगड, लांजा हे अशा सर्व ठिकाणी मोफत अशी सेवा केलेली आहे. त्यांचे खूप खूप आभार आहे. अ, म संप असूनही, बसचा संप असूनही एस टी चालू केल्या, सर्वांसाठी सुखसुविधा चालू केल्या आहे. आनंदाचे दिवस आहेत, गणपतीचे दिवस आहेत. सर्वांच्या घरी सुख शांती नांदो हीच गणपती बाप्पा चरणी प्रार्थना आहे. आणि एकनाथ
तुम्ही राहायला कुठं आहात आणि कुठं तुम्ही चाललाय?
मी राहायला डोंबिवलीला आहे. डोंबिवलीपासून मला देवगडला जायचं आहे आणि हा प्रवास अ, त्यांच्या मार्फे म्हणजे एक- एकनाथ शिंदे आणि खासदार अ, श्रीकांत शिंदे यांच्या मार्फे हा एस टीचा सुख सु- सुख एस टीचा मा अ, प्रवासाचा चा- होणार आहे आमचा आजच्या दिवसाचा. आणि खूप आनंदाची गोष्ट आहे. ते आम्हाला द- दरवर्षी आम्हाला ते एस टीची सेवा करून देतात. त्यांचे खूप खूप आभार आहे. अ, सर्वांच्या कृपे, सर्वांच्या तर्फे मी त्यांचे अ, आभार मानतो आणि अशी सेवा चालू करावी करावी ही त्यांच्या गणपतीचरणी प्रार्थना करतो.
वेदूसारखीच आपणही आपली स्वप्ने प्रत्यक्षात आणण्यासाठी, ती फुलवण्यासाठी जिद्दीनं झटतो, कष्ट करतो. पण अचानक नैसर्गिक आपत्ती येते आणि आपल्या साऱ्या स्वप्नांचं पाणी होऊन ते वाहून जातं. अशा अस्मानी संकटांनी maharashtraत अनेकांचं अतोनात नुकसान झालं. स्वप्नांबरोबर अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले. मात्र शासनानं आपुलकीनं त्यांना धीर दिला, भक्कम आधार दिला. केंद्रीय निकषापेक्षाही अधिक मदत केली. लाखांहून जास्त शेतकऱ्यांच्या खात्यात पंचवीस टक्के अग्रिम रक्कम जमा केली. आपत्तीग्रस्तांच्या आयुष्यात पुन्हा नवी उमेद जागवून आनंद निर्माण केला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.